70 फूट भाजी मंडई येथील भाजी विक्रेत्यांच्या प्रश्नी माननीय मुख्यमंत्र्यांना घेराव घालू असा आडम मास्तर यांनी इशारा दिलाय. पालिका आयुक्त आणि पालकमंत्री यांना भेटून निवेदन देऊनही कारवाई झाली नसल्यानं आडम मास्तरांनी आक्रमक पवित्रा घेतलाय.
फेरीवाले, चारचाकी व खोकेधारक श्रमिक संघटना सिटू संलग्नाच्या वतीने सोलापुरातील 70 फूट भाजी मंडई येथील भाजीपाला, फळ विक्रेते, किरकोळ विक्रेते, फेरीवाले व जीवनावश्यक वस्तू विक्रेते यांच्या मागील 25 दिवसांपासून कुटुंबियांची मोठी आबाळ होत आहे. त्यांच्या उदरनिर्वाहाचे साधन सुरक्षित करण्यासाठी महानगरपालिकेच्या प्रशासनाची जबाबदारी आहे. याच्याकडे लक्ष वेधण्याकरता सोमपा आयुक्त व जिल्ह्याचे पालकमंत्री यांना समक्ष भेटून निवेदन देण्यात आले. मात्र अद्याप यावर तोडगा निघालेला नाही. 70 फूट भाजी मंडई या ठिकाणी सोलापूर महानगरपालिका अतिक्रमण विभागाची प्रतिबंधात्मक कारवाईच्या अनुषंगाने सकाळी 7 ते रात्री 9 पर्यंत सशस्त्र पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे त्या परिसरात विक्रेते, ग्राहक फिरणे बंद झाले आहे. ही प्रशासनाची दडपशाही होत असून शहरातील अन्य भाजी मंडई व्यतिरिक्त फक्त 70 फूट भाजी मंडईवर होत असलेली अन्यायकारक कारवाई रोखण्यात यावी. यासंबंधी आषाढी वारी निमित्त पंढरपूर येथे शासकीय महापूजेच्या अनुषंगाने सपत्नीक सहकुटुंब महापूजेस येणार असून त्यावेळी 70 फूट भाजी मंडई, भाजीपाला, फळ विक्रेते यांच्या प्रश्नांसंबंधी 5 प्रतिनिधींचे शिष्टमंडळ भेटण्यास वेळ देण्यासंबंधी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना ईमेल पाठवण्यात आला आहे. अद्याप त्यासंबंधी कोणतीही माहिती उपलब्ध नाही, म्हणून पुढील लढ्याची दिशा काय राहील हे ठरवले जाईल. प्रशासनाकडे याचना करूनही प्रशासन काही ऐकत नाही, त्यामुळे त्यांच्यावर बारमाही अतिक्रमण विभागाची संक्रांत आहे. महाराष्ट्र शासन नगरविकास विभागामार्फत पथविक्रेता योजना 2017 हा शासन निर्णय 9 जानेवारी 2017 रोजी जाहीर केला असून त्यातील कलम 7.1 विक्री प्रक्षेत्रे निर्धारित करण्याची तत्त्वे यातील नमूद उपकलम 1 व 4 नुसार फळभाजी विक्रेत्यांना अटी शर्थी व स्थानिक प्रशासनाच्या परवानगीने रस्त्याच्या दुतर्फा जीवनावश्यक वस्तू व फळभाजी विक्री करण्यास परवानगी देण्याचे प्रयोजन नमूद आहे. तब्बल 40 वर्षांपासून विक्रेते आपला व्यवसाय करत आहेत. वाहतुकीला अडथळा न होता ग्राहकांची काळजी घेतली जाते, परंतु सोलापूर महानगरपालिका नियमावर बोट ठेवून कारवाईचा बडगा उचलला आहे. त्यामुळे गेल्या 20 दिवसांपासून या ठिकाणी भाजीपाला विक्री बंद आहे. हे रोखण्यासाठी सोलापूर महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभाग प्रतिबंधात्मक कारवाईच्या अनुषंगाने पोलीस बंदोबस्त आणि जप्तीची प्रक्रिया चालू आहे. महापालिकेच्या या कारवाईच्या दरम्यान 11 जून 2025 रोजी भाजीपाला, फळ विक्रेते, चारचाकी फेरीवाले व अन्य जीवनावश्यक वस्तू विक्रेते हे आपल्या कुटुंबासह 70 फूट भाजी मंडईपासून ते मनपा आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला.
त्यानंतर आयुक्तांसोबत शिष्टमंडळाद्वारे निवेदन देऊन कैफियत मांडण्यात आली, परंतु महानगरपालिका आयुक्त यांनी कोणताच तोडगा अथवा निर्णय दिलेला नाही. या कारवाईमुळे जवळजवळ 200हून अधिक विक्रेते एकाच क्षणी बेरोजगार झाले. 70 फूट भाजी मंडई येथे व्यवसाय करणाऱ्या भाजीपाला, फळ विक्रेते, चारचाकी फेरीवाले व अन्य जीवनावश्यक वस्तू विक्रेत्यांना याच ठिकाणी आपले नियम व अटी लागू करून वाहतुकीस अडथळा न करता व्यवसाय करण्याची अधिकृत परवानगी देण्यात यावी. या मागण्या मान्य करणे अत्यंत गरजेचे व न्यायाचे आहे. यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पंढरपूरमध्ये जाऊन घेराव घालणार, अन्यथा रस्त्यावरची लढाई अधिक तीव्र करण्याचा निर्धार संघटनेने केला आहे. या पत्रकार परिषदेत ज्येष्ठ नेते माजी आमदार comrade Narsaiah Adam master, comrade Yusuf Shaikh major, Nalinitai Kalburgi, advocate Anil Vasam, Khajabhai Karajgi, Akil Shaikh, Mallesham Karampuri, Jafar Shaikh, Rukmini Kawale, Shantabai Koli आदींची उपस्थिती होती.
70 फूट रोड भाजी मार्केट 40 वर्षापासून त्या ठिकाणी बंद आहे. आता त्या ठिकाणी 2 किलोमीटरच्या अंतरावर चिप्पा मार्केट त्यांनी केलेला आहे. त्या चिप्पा मार्केटमध्ये मी स्वतः प्रयत्न करून 3 महिने त्या ठिकाणी व्यवसाय करायला लोकांना मी विनंती केली, पण 3 महिन्यामध्ये लोकांची परिस्थिती वाईट झाली. त्यांनी जे माल आणलेला आहे ते फेकून देण्याची पाळी त्यांच्यावर आली. एकूण सोलापूर शहरामध्ये आता आपण विजापूर वेस बघा, त्या ठिकाणी मार्केट आहे तरी लोक रस्त्यावर बसतात. कस्तुरबा मार्केट बघा, तिथंही लोक रस्त्यावर बसतात. आपण नीलम नगरचं उदाहरण घ्या, तिथंही लोक रस्त्यावर बसतात. विजापूर रोडचा हायवे, इथंही लोक रस्त्यावर बसतात. चैतन्य मार्केट असताना घोंगडे वस्ती, इथेही लोक रस्त्यावर बसतात. जुन्या घरकुलमध्ये लोक रस्त्यावर बसतात. आता अशा पद्धतीनं असताना केवळ 70 फूट रोड आणि जवळजवळ आज 4 जून पासून पोलीस बंदोबस्त लावून, अतिक्रमणच्या गाड्या लावून त्यांनी पूर्ण व्यवहार बंद केलेला आहे. त्यामुळं 200 लोकांचं जीवन मरणाचा प्रश्न आहे. आम्ही कमिशनरकडे गेलो, सगळं समजावून सांगितलं. पालकमंत्र्याकडे गेलो, ते भेटत नाही म्हणून मी रेल्वे स्टेशनपर्यंत गेलो, तिथं त्यांची भेट घेऊन हे सगळं गेलं, पण अद्यापपर्यंत आम्हाला न्याय मिळालेला नाही. सरकारने जो GR काढलेला आहे 9 जानेवारी 2017, मुद्दाम हे GR तुमच्या माहिती करता मी आणलेला आहे. या GR मध्ये हे स्पष्ट असं म्हणलेलं आहे. 7 मध्ये विक्री प्रक्षेत्रे हे राज्य शासनाने काढलेलं आहे. त्याच्यामध्ये 4 आणि 5 मध्ये स्पष्टपणे याचा उल्लेख आहे. आता फेरीवाल्याची निवडणूक झाली, आमचेही 4 लोक निवडून गेलेले आहेत. फेरीवाला कमिटी पुढे अद्यापपर्यंत हा विषय आलेला नाही. तर महानगरपालिकेमध्ये बॉडी नाही आहे. बॉडी नसताना अशा पद्धतीची कारवाई करणं चुकीची आहे. आणि राज्य शासनाचा GR असताना हे सगळं उल्लंघन आहे. म्हणून आम्ही 5 तारखेला जर सोलापुरामध्ये राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस जर सोलापूरला येत असतील तर 200 मार्केटच्या प्रतिनिधींना घेऊन आम्ही घेराव करणार.